तुम्हाला गुरु शोधायची गरज नाही. गुरु हा तुमचा शोध घेत तुमच्या आयुष्यामध्ये प्रवेश करतो. तुमचा गुरु कोण आहे हे ठरलेलं आहे. त्यासाठी काय करावं लागतं? श्री महाराजांच्या भाषेत सांगावं झालं तर आपण गुळाचा खडा व्हावं लागतं. गुळाचा खडा व्हावं म्हणजे काय? आपण छान आपल्या परमार्थामध्ये स्वतःला रमायला शिकावं, भगवंताचं नामस्मरण करत राहावं, जेवढं काही तुम्हाला उपासना शक्य आहे तेवढी ठेवावी, सतत हा मनामध्ये गूढ अर्थ शोधण्याचा प्रयत्न करावा की नेमकं या आयुष्याचं प्रयोजन काय आहे. असं मुमुक्षत्व जर आपल्यामध्ये राहत राहिलं तर महाराज म्हणतात की हिमालयातून साधू तुम्हाला शोधत तुमच्या घरामध्ये येतील. त्यामुळं गुरुला शोधण्यासाठी तुम्ही आज या भाऊगर्दीमध्ये पडू नका. परमार्थ हा मासचा खेळ नाही की बाबा आज माझे दहा लाख फॉलोअर्स आहेत म्हणून मी गुरु झालो, असं होत नाही. माझे महाराज म्हणतात मी एका ब्रह्मानंद महाराजासाठी आलो, माझं काम झालं. समर्थ म्हणतात मी एका कल्याण शिष्यासाठी आलो, माझं काम झालं. निळोबारायांसारखा एक सत्शिष्य तुकाराम महाराजांना मिळाला, जगद्गुरु तुकाराम महाराज अशा सत्शिष्यासाठी आले. सांगण्याचा उद्देश असा आहे की हा सगळा स्वतःवरती अवलंबून असलेला खेळ आहे. तुम्ही गुरुला शोधून कुठल्या तरी जाळ्यामध्ये अडकणार आणि मग तो काहीतरी तुम्हाला सांगणार हे करा ते करा, ह्यापेक्षा तुम्ही आज नामस्मरणाला लागा. तुम्ही स्वतःला प्रसन्न ठेवण्याचा अभ्यास करायला सुरुवात करा. आनंदी राहणार मी काही झालं तरी, आणि मी सतत स्वतःला विचारत राहणार की हे परम अर्थ नेमकं आहे तरी काय. ही एकदा मनाला तहान लागली की ती तहानच तुमच्या गुरुला तुमच्यापर्यंत घेऊन येते. हा माझा अनुभव आहे.